Sangli बाजार समिती विभाजनाला पणन मंत्र्यांकडून हिरवा कंदील, जिल्हा उपनिबंधकांनी अभिप्राय मागवला. SANGLI बाजार समितीचे विभाजन करून मिरज तालुक्यासाठी स्वतंत्र बाजार समिती मिळावी अशी मागणी चेंबर ऑफ कॉमर्सच्या पदाधिकाऱ्यांनी पणन मंत्री जयकुमार रावल यांच्याकडे मांडली आहे. यावेळी रावल यांनी महिन्याभरात SANGLI बाजार समितीच्या विभाजनाचा प्रश्न सुटेल असे आश्वासन दिले. तसेच बाजार समिती कर रद्द करण्यासाठी व्यापाऱ्यांची भूमिका जाणून घेतली आहे. आता बाजार समिती प्रशासन आणि संचालक मंडळाची भूमिका समजून घेतल्यावर कर रद्द करण्याबद्दल निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन मंत्री रावल यांनी व्यापाऱ्यांना दिले आहे. महाराष्ट्र राज्य व्यापारी कृती समितीतर्फे मांडण्यात आलेल्या महाराष्ट्रातील सर्व व्यापारी संघटनांच्या मागण्यांबाबत चर्चा करण्यासाठी पणन मंत्री जयकुमार रावल यांच्या अध्यक्षतेखाली सोमवारी नागपूरमध्ये बैठक झाली. या बैठकीला the Poona merchants चेंबरचे अध्यक्ष राजेंद्र बाठिया, माजी अध्यक्ष रायकुमार नहार, नवीन गोयल, फॅमचे सचिव प्रितेश शहा, ग्रोमाचे अध्यक्ष भीमजी भानुशाली, कॅमेटेचे अध्यक्ष दीपेन अगरवाल, भुसार आडत व्यापार संघ सोलापूरचे अध्यक्ष सुरेश चिक्कळी, SANGLI चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष अमरसिंह देसाई आणि माजी अध्यक्ष शरद शहा आदी उपस्थित होते. या बैठकीत अमरसिंह देसाई, शरद शहा यांनी SANGLI बाजार समितीचे विभाजन करून मिरज तालुक्यासाठी स्वतंत्र बाजार समितीची मागणी केली. यानंतर मंत्री रावल यांनी विभाजनाची सर्व प्रक्रिया झालेली असून महिन्याभरात विभाजनाचा प्रश्न सुटेल असे आश्वासन दिले आहे, अशी माहिती अमरसिंह देसाई यांनी दिली आहे. तसेच बाजार समितीचा कर रद्द करण्याच्या प्रश्नावर बाजार समिती प्रशासन आणि संचालक मंडळाशी चर्चा करून निर्णय घेतला जाईल असंही आश्वासन दिलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.